मिरजेत राहणारे जावेद बाबू बागवान, राहणार छत्रपती शिवाजी क्रीडांगण समोर कच्ची हॉलजवळ मिरज यांच्या घरात रात्रीच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली आहे. जावेद बागवान हे कुटुंबासोबत परगावी गेले होते. घराला कुलूप घालून सर्व दार बंद करून गेले होते. आज सकाळी त्यांच्या घराच्या दरवाजाची कडीकोयंडा तुटलेल्या अवस्थेत पाहिल्यानंतर घराशेजारी असलेल्या नातेवाईकांनी जावेद बागवान यांना माहिती दिली. जावेद बागवान यांनी घरी येऊन पाहिले असता तिजोरीतील कपडे, रोख रक्कम, 1.5 तोळे सोने चोरट्याने लंपास केल्याचे आढळून आले. त्यांनी मिरज शहर पोलिसांना याची माहिती दिल्यानंतर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. चोरट्यांनी पहिल्यांदा घराच्या अर्धवट राहिलेल्या बांधकामाचा छतावरून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. तो निष्फळ झाल्याने चोरट्याने घराच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. जावेद बागवान याचे कपड्याचे दुकान असल्याने माल आणण्यासाठी त्यांनी मोठी रक्कम घरात ठेवली होती. ती रक्कम आणि सोन्याचे दागिने असा ऐवज चोरट्याने लंपास केला आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू असून मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.